ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस ठाण्यातच लाच घेताना एक बडा पोलीस अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात रंगेहात अडकलाय. दोन लाखांची लाच घेताना पकडला गेल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना भिवंडी शहरातील नारपोली पोलीस ठाण्यात घडली आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याने दिलेल्या तक्रारीवरून याच पोलीस ठाण्यात लाचखोर पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. शरद बबन पवार असं लाच घेताना अटक केलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. शरद पवार हे भिवंडी शहरातील नारपोली पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत आहेत. त्यातच काही दिवसांपूर्वी नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका हत्येप्रकरणी अडतीस वर्षीय महिला तक्रारदार यांचा मुलगा त्या हत्येतील आरोपी असल्यानं त्याला पोलिसांनी अटक केली आहे. शिवाय या गुन्ह्याचा तपास लाचखोर सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पवार यांच्याकडे असल्याने त्यांनी तक्रारदार महिलेच्या अटक मुलाला या गुन्ह्यातून वाचवण्यासाठी मदत करतो असं सांगून त्यांच्याकडे पाच लाखांच्या लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तडजोड होऊन दोन लाख देण्याचं ठरलं होतं. तक्रारदार महिला यांनी अँटी करप्शन ब्युरो ठाणे यांच्या कार्यालयात संपर्क करून लाचेच्या मागणीची तक्रार दाखल केली. त्या तक्रारीनुसार अँटी करप्शन पथकाने आज सापळा रचून केबिनमध्ये पंचासमक्ष लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं असून पुढील गुन्हा दाखल करण्याची कारवाई नारपोली पोलीस स्टेशन करत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक माधवी राजे कुंभार यांनी दिली आहे. दरम्यान या लाचखोरीच्या घटनेमुळे भिवंडी पोलीस दलात एकच खळबळ उडाली असून ज्या पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी म्हणून लाचखोर पोलीस अधिकारी शरद पवार रुबाब करायचा, आज त्याच पोलीस ठाण्याच्या पोलीस कोठडीत लाचखोर म्हणून जाण्याची वेळ त्याच्यावर आल्याची चर्चा पोलीस ठाण्यात रंगली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.